महाराष्ट्र कर्नाटक सीमा प्रश्नासंबंधी राज्य शासनानं सर्वोच्च न्यायालयात दाखल केलेल्या दाव्यासंदर्भात राज्य सरकारला कायदेशीर सल्ला देण्यासाठी नेमलेल्या तज्ज्ञ समितीवर खासदार dhananjay mahadik यांची सह अध्यक्ष म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. दरम्यान या पदाच्या माध्यमातून आपण सीमा भागातील मराठी भाषिकांना न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्नशील राहू, अशी ग्वाही खासदार dhananjay mahadik यांनी दिली.
सीमा प्रश्नासंबंधी सर्वोच्च न्यायालयात राज्य शासनाच्या वतीनं दावा दाखल करण्यात आलाय. त्यासाठी 2003 सालापासून राज्य शासनाकडून तज्ज्ञ समितीची नियुक्ती केली जाते. सन 2022 पासून राज्यात महायुती सरकार सत्तेवर आहे. या सरकारच्या वतीनं तज्ज्ञ समितीची गुरुवारी पुनर्रचना करण्यात आली आहे. खासदार धैर्यशील माने यांच्या अध्यक्षतेखाली नवी समिती कार्यरत करण्यात आली असून त्यामध्ये खासदार dhananjay mahadik यांची सहअध्यक्ष म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. तर दैनिक pudhariचे मुख्य संपादक doctor Pratapsinh Jadhav, Dinesh Oulkar, advocate RV Patil, Mahesh Birje यांच्यासह शासनाच्या विविध विभागाच्या प्रधान सचिवांची सदस्यपदी नियुक्ती करण्यात आली आहे. या निमित्तानं प्रतिक्रिया व्यक्त करताना खासदार dhananjay mahadik यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह सर्व मंत्रिमंडळाचे आभार मानले आहेत. तसंच या पदाचा उपयोग आपण सीमा भागातील मराठी भाषिक बांधवांना न्याय मिळवून देण्यासाठी करू अशी ग्वाही दिली.
महाराष्ट्र सरकारचे आभार व्यक्त करेन. सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री अजितदादा यांनी एक यावर्षी जी नवीन समिती केलेली आहे त्यामध्ये सहअध्यक्ष म्हणून माझा समावेश केलेला आहे. खरं पाहता या भागामध्ये, सीमा भागामध्ये राहणारे अनेक मराठी भाषिक लोक आहेत ज्यांना महाराष्ट्रामध्ये येण्यासाठी ही 17-18 गावं इच्छुक आहेत, उत्सुक आहेत आणि गेल्या अनेक वर्ष त्यांचा लढा सुरू आहे. मी सुद्धा या लढ्यामध्ये अनेक वर्ष त्यांच्याशी जोडला गेलेलो आहे. सुप्रीम कोर्टामध्ये सध्या हा न्याय प्रलंबित मुद्दा असल्यामुळं त्याच्यावर फारशी चर्चा करता येणार नाही, परंतु या भागामध्ये असणाऱ्या मराठी भाषिकांना न्याय देण्यासाठी या समितीच्या वतीनं सर्वतोपरी प्रयत्न मी करणार आहे.